अ, नमस्कार. आपण अ, वीज वितरण नागोठणे कार्यालयामध्ये आज आलेलो आहोत. अ, कार्यालयामध्ये याचं कारण काय, आज आपण बघतोय की दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीचे सत्ता या देशावर आल्यानंतर या भारतीय पटलावर एक नाव चमकू लागले, ते नाव म्हणजे अदानी. आणि या अदानीला अ, सरकारने स्मार्ट मीटर संदर्भात कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. आणि हे कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर आपण पाहतो की देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण पहिल्यांदा त्यांनी ज्यावेळी प्रिपेड मीटर जे आहेत ते केले दिल्यानंतर त्याच्यावर मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये विरोध झाला आणि म्हणून त्यांनी पुढे आपण बघतो की पोस्टपेड मीटर जे आहेत, स्मार्ट मीटर हे आणले गेले. आणि पोस्टपेड मीटर आणल्यानंतरही आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी बिल जे आहेत ते बिल मोठ्या प्रमाणामध्ये या मीटरला सुद्धा येत आहेत. परंतु एक गोष्ट याच्यामध्ये लक्षात आलेली आहे की ज्यावेळी अदानी या याने जे मीटर आणलेले आहेत, अदानी मीटर आणल्यानंतर आपण बघतो मार्केटमध्ये ज्यावेळी एखादी कंपनी एखादी वस्तू सेल करायची असेल तर त्या वर्करला किंवा त्यांचा जो कामगार असतो त्याला खूप मोठ्या प्रमाणात धावडत असते. त्याच पद्धतीने आम्ही बघतोय की महावि वितरणाचे जे कार्य अधिकारी आहेत किंवा जे कर्मचारी आहेत ते मोठ्या प्रमाणात धावताना आपल्याला दिसत आहेत. ते लोकांना न विचारता प्रत्येक घरामध्ये मीटर लावण्याचा प्रयत्न करतायत. तर या संदर्भात खूप गैरसमज आहेत आणि समज आपण त्या संदर्भात, कारण की आपण इथे जे साहेब आहेत त्यांना आपण दूरध्वनीवर कॉल केला होता, त्या कॉलमध्ये त्यांनी मला एक फार खेदजनक गोष्ट ते म्हणाले, कारण मी त्यांना म्हणालो होतो की लोकांना विश्वासात घेऊन हे मीटर आपण बसवले पाहिजे. तर त्यांनी एक सांगितलं की आम्ही प्रत्येक व्यक्तीला विश्वासात घेऊ शकत नाही, अशा पद्धतीने त्यांची खेदजनक स्टेटमेंट आली. आणि म्हणून मला असं वाटतं की मीटरच्या संदर्भात बऱ्याच लोकांमध्ये संभ्रम निर्माण असल्या कारणाने आणि अधिकाऱ्यांसंदर्भात खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या मनस्ताप निर्माण झाल्या असल्या कारणाने अधिकाऱ्यांची सुद्धा या संदर्भात काय भूमिका आहे यासाठी आपण या कार्यालयामध्ये आलेलो आहोत. तर आपण या कार्यालयाचे जे अधिकारी आहेत त्यांची मुलाखत घेणार आहोत. साहेब, आपलं नाव काय?
सत्येंद्र आनंद प्रताप सिंग.
सर, आता आता नवीनच आपण आलेले आहात, नवीन.
हो, मला जॉईन होऊन पंधरा दिवस झाले.
तर सर, या मीटर संदर्भात जे आहे की आपल्याला कोणी या संदर्भात कामाला लावले की कशा संदर्भात, कसं तुम्ही या मीटरच्याकडे बघताय?
शासनाचा धोरण आहे, जेवढे आपले जुने मीटर होते ते डिजिटल मीटर होते, त्यांच्या जागेवर आपल्याला स्मार्ट मीटर बसवायचे आहेत. स्मार्ट मीटरचे बरेच बेनिफिट आहेत, जसं की पहिले बिलिंग होताना रिडिंग घेतले जात नव्हते किंवा रिडिंग चुकीचं घेतले जात होतं किंवा माणसाला स्वतः दारात जाऊन रिडिंग घ्यावं लागायचं. त्यावेळेस जर लाईन फॉल्ट असली, लाईन बंद असली तर रिडिंग घेता यायचं नाही.
हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्यांनी स्मार्ट मीटर आणलेले आहे, ज्याच्याकडे आपल्याला काय होतं, डायरेक्ट रिडिंग भेटते ग्राहकाची. तिथे कोणी नाही गेलं तरीही ठराविक दिवसाला ज्या तारखेला त्याचा रिडिंग आहे त्या तारखेला तो रिडिंग स्वतः सर्व्हरला पंच होते. ह्याच्यामुळे आपले जे बिलिंगचे प्रॉब्लेम्स आहेत, बरेच नव्वद टक्के जे प्रॉब्लेम्स आहेत बिलिंगचे ते चुकीच्या रिडिंगमुळेच असतात, तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. ह्याच्यासाठी एक आपण बदलतो आहे. दुसरं आहे की जसं आपण फ्युचर चाललंय तर टीओडी टॅरिफ आणणार आहे महावितरणमध्ये. तर टीओडी टॅरिफ असा असतो की ज्या वेळेस आपण लाईट वापरते त्या हिशोबाने आपण बिलिंग करतो. सपोज नॉन पीक पिरियडमध्ये आपण जेव्हा वापर करतो तर त्याचं बिल आपल्याला कमी येईल. ही जी कॅपेबिलिटी आहे ते आपल्या जुन्या मीटरमध्ये नाही आहे. याच्यामुळे एक सिस्टम अपडेट समजून आपण नवीन मीटर बदलतोय सगळीकडे. आणि हे ह्या कामाचा टेंडर अदानी कंपनीने दिलेलं आहे. तर जे लोकांचं म्हणणं आहे की ते अदानीचे मीटर आहेत, ते मीटर अदानीचे नाही आहेत, ते मीटर स्मार्ट मीटर्स आहेत. ते बसवायचं काम आमच्या वायरमॅनला शक्य नव्हतं, ह्याच्यामुळे ते एक प्रमाणे वर्क ऑर्डर दिलेले गेले आहे, जे अदानीचे लोक येऊन बसवून जातात. आणि शेवटी जी मीटर आहे ही महावितरणची प्रॉपर्टी असते, ग्राहकाची प्रॉपर्टी नसते, ती महावितरणची प्रॉपर्टी असते. तर कसं मीटर बसवायचं, कोणतं मीटर बसवायचं हे महावितरण ठरवतो. शासनाने ठरवून दिलेल्या निकषाप्रमाणे आपण त्याला स्मार्ट मीटर बसवतोय आणि लोकांच्या घरोघरी जाऊन बसवतोय.
आपण पाहतो की पार्लमेंटमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी या संदर्भात ऐच्छिक म्हणजे ज्याची इच्छा असेल त्यांनीच ते मीटर बसवावे, त्याच्यावर कुठल्या प्रकारची जबरदस्ती करू नये, या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
आम्ही बी तुम्हाला तेच रिक्वेस्टच केली होती. सपोज ज्या ज्या ग्राहकांचा असतो की आम्हाला नाही बसवायचं, आपण जबरदस्ती कोणावरच करत नाही. फक्त प्रॉब्लेम असा आहे की जर आता जे जे लोक बसून घेतात त्यांचा बऱ्यापैकी रिडिंग सुधारला आहे, बाकीचे प्रॉब्लेम कमी झाले. जे बसून घेणार नाही त्यांचा ते प्रॉब्लेम चालूच राहणार आहे. ह्याचा मनस्ताप त्या ग्राहकाला बी होणार आहे आणि त्या हिशोबाने आम्हाला बी होणार आहे नंतर. कारण शेवटी त्याचा बिल चुकला की तो ऑफिसला येणार, ऑफिसला आला की आम्हाला बी काम जास्त वाढतो. त्याच्यामुळे आम्ही रिक्वेस्टच करतो. पण जर एखादा ग्राहक म्हणत असेल की मला बसवायचा नाही, की जसं की तुमचं आपलं बोलणं झालं, तुम्ही सांगितलं माझा मीटर बसवायचा नाही, आम्ही नाहीच बसवलंय. मग असं ज्या ग्राहकांचा आहेच की नाहीच बसवायचं ते आपण नाही बसवलेले.
नाही, काही ठिकाणी तुम्ही ज्या घरांना लॉक सुद्धा आहे आणि तिथे त्या मालकाला न विचारता मीटर बसवले.
असं एक पण घर नाही. आम्ही बऱ्याच ग्राहकांना विचारतो, त्यांचा संपर्क नाही झाला फोनवर कॉन्टॅक्ट करतो, त्यांनी फोनवर परमिशन दिल्यानंतर आपण बदलून घेतो.
नाही, मी काही लोकांची मुलाखत घेतलेली आहे, ती तुमच्या समोर येणारच आहे. तर तुम्ही एक आता आता जस्ट मी एक जी पी पाटील सर म्हणून जे आहेत त्यांची मुलाखत घेतली, त्यांच्या घराचं मी शूटिंग सुद्धा केलेलं आहे. त्यावेळी तुमची कार्य ज्या कर्मचारी आल्यानंतर तिथे लॉक होता आणि मी त्यांची शूटिंग घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता हे मीटर बसवलेले आहेत. काय सांगा?
मला दहा दिवस झालेले आहेत. मी माझ्या दहा दिवसात जेवढे बी माझ्या एजन्सीचा जिथून बी फोन आलेला आहे, जसं की तुमचा बी फोन आला होता की आमचा नाही बसवायचा आहे, तर मला माहिती आहे की बहुतेक तुम्हाला बी माहिती आहे की बसवलं गेलेलं नाही मीटर. तुमची जर इच्छा नसेल तर आम्हाला बसवायचा काही हे नाही, आम्ही बी त्याच पद्धतीने चाललोय. हा जुना बसवला असेल तर त्याची माहिती मला बी घ्यावं लागेल.
नवीन मीटर स्मार्ट बदलल्यानंतर भरमसाठ बिले येतात अशी तक्रार आली आहेत, काय सांगाल?
चुकीची तक्रार आहे. ठराविक ठराविक केसेसमध्ये जुने जे बी मीटर होते की डिजिटल जेव्हा आपले मीटर होते, नॉर्मल मीटर होते, जीनसचे कंपनीचे होते, फ्लॅशचे होते, रोलेक्सचे होते, त्यावेळेस बी काही मीटर फॉल्टी होते. शंभरातले एक दोन मीटर असतात, त्याचं उदाहरण होतात की लोक सेट्स करतात की हे खूप बिल चुकीचं आलं, पण ते एखादा मीटर फॉल्टी असतो त्यावेळेस बी आपण तेच करायचो की जो मीटर फॉल्टी असतो त्याला रिप्लेस करून देतो. बऱ्यापैकी ninety ninety five percent meter हे पण तसेच आहेत. स्मार्ट मीटर आल्यानंतर ते बी चांगलेच आहेत, ते काही चुकीचे नाहीये.
स्मार्ट मीटरची आपण चाचणी म्हणजे त्याला आपण कॅलिब्रेशन करतो का किंवा त्याचा काय अहवाल आपल्याकडे आहे का?
कॅलिब्रेशन करूनच हो, कॅलिब्रेशन करूनच तो मीटर येतो आणि कॅलिब्रेशनचा रिपोर्ट सब डिव्हिजन वरनं किंवा कुठून तुम्हाला भेटता येतो. पण ते कॅलिब्रेटेड मीटर आहेत. सगळे मीटर पहिले लॅबोरेटरीमध्ये चेक होऊनच इथे आपल्याकडे येतात. त्याच्यातले एक दोन टक्के फॉल्टी निघायची शक्यता असती, निघणारच ह्याची काही गॅरंटी नाही, पण एक दोन टक्के निघू शकतात. जिथे आम्हाला कंप्लेंट भेटली की इथे चुकीचं आहे, आम्ही ते टेस्ट करून घेतलेले आहेत. नाईन्टी पर्सेंट त्याच्यात आम्हाला नॉर्मलच मीटर सापडले. एक दोन मीटर जे फॉल्टी सापडले ते आपण त्वरित बदलून पण घेतले, त्यांचा बिल दुरुस्ती बी करून घेतले.
या संदर्भात काही कंपन्यांवर तुमची कंपनी कंप्लेंट करता का त्यांना दंड काय आकारला जातो?
ते मला नाही सांगता येत, कारण ते वरिष्ठ लेवलचे डिसिजन आहेत, ते आपला घेतात.
मीटर बिघडलं किंवा चुकीचं बिल आल्यास जबाबदार कोणाला धरण्यात येईल?
चुकीचं बिल आल्यास महावितरण कंपनीचे वायरमॅन चेक करेल. जर मीटर फॉल्टी असणार तर आम्ही त्याला बिल बी कमी करून देणार, दुरुस्ती करून देणार बिलाची आणि मीटर बी बदलून देणार. पण मीटर टेस्टिंग केला जातो पहिले आणि टेस्टिंग मध्ये लोकांची जी तक्रार असते बऱ्यापैकी नव्वद टक्के ते तक्रारीत मीटर फॉल्टी नसतो, त्यांचा वापर जास्त असतो, फक्त त्यांची शंका असते. बऱ्यापैकी ती शंका नव्वद टक्के सुटून जाते. दहा टक्के जे मीटर फॉल्टी आपल्याला सापडतात ते आपण बदलून घेतो आणि त्यांची बिल दुरुस्ती करतो.
हे आपण मीटर स्मार्ट मीटर जे बसवत आहे त्याला किती शुल्क आकारताय?
फ्री आहे, सध्या फ्री आहे,
नंतर बिलामध्ये ते कन्वर्ट करणार का?
नाही काहीच नाही,
संपूर्ण फ्री आहे.
संपूर्ण फ्री आहे सध्या. आजच्या घडीला जे जे मीटर बदलून घेत आहेत त्यांना एकही रुपया पैसे भरायचे नाही. जसं तुम्ही म्हटले की कुलूप लागलेला जरी असला तरी बी मीटर आपण बदलतोच आहे, सगळीकडे आपण बदलतोच आहे. म्हणजे सध्या शासनाचं धोरण आहे की जेवढे आपले डिजिटल मीटर सगळे बदलून आपल्याला स्मार्ट मीटर मध्ये आणायचे आहे. त्याच्यामुळे ते काम त्यांना दिलेलं आहे अदानीच्या लोकांना आणि ते फक्त काम मीटर बसवायचं काम करताय. मीटर त्यांचा नाहीये, मीटर कंपनीचा आहे, टेस्टेड आहे आणि त्याच्यावर काय अदानीचा नाहीये, ते जीनस कंपनीचा किंवा एल एन टी किंवा वेगवेगळ्या कंपन्यांचे आहेत. ते मीटर आम्ही विकत घेतो, आम्ही त्यांना बसवायला देतो. फक्त त्यांचं काम एवढं की जुना मीटर काढणे, त्याच्या जागेवर नवीन मीटर बसवणे.
मार्केटमध्ये काही अनेक कंपन्यांसुद्धा या मीटरचे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत किंवा मीटर त्यांच्याकडनं घेण्याची संधी ग्राहकाला दिलेली आहे, काय म्हणणं आहे? म्हणजे मीटर बाहेरून घेऊ शकत नाही का?
नाही, हे माझे नाही, बाहेरून नाही घेऊ शकत. ठराविक ठराविक जे कंपन्या आहे, जे कंपनीच्या ह्याच्या कॅलिब्रेशन प्रमाणे, जसं तुम्ही म्हटलं की स्पेसिफिकेशन प्रमाणे जे आहेत तेच मीटर आपण घेऊ शकतो. ते जर तुम्हालाही परचेस करायचं असेल तर त्याच कंपनीचं परचेस करावा लागतो.
पण ते बाहेरून घेऊ शकतो का?
घेऊ शकता तुम्ही, पण ते तुम्हाला त्याच ह्याच्या परत ते मीटर घेतल्यानंतर आमच्याकडे टेस्टिंग करून घ्यावी लागते की ते मीटर जे तुम्ही घेतलेलं आहे ते प्रॉपरली कॅलिब्रेटेड आहे की नाही. ते टेस्टिंगचा रिपोर्ट आल्यानंतर ते बसवला जातो.
तुम्हाला जर असेल की मी स्वतः विकत माझा घेऊन बसवणार, तुम्ही तसा बी करू शकता, पण फक्त ते ठराविक कंपन्यांचं आहे, त्याच कंपन्यांचं तुम्ही घेऊ शकता.
आतापर्यंत किती मीटर आपण बसवले आहेत या विभागात?
माहिती घ्यावी लागेल मला, कारण मला दहा दिवस झालेले आहेत, पण बऱ्यापैकी मला वाटतं तीस चाळीस टक्के मीटर बदलून झाले आतापर्यंत. त्याच्यातला अजून कोणाचाही कंप्लेंट नाही भेटलेली की म्हणजे मीटर फास्ट आहे.
नाही, माझ्या माहितीनुसार मी एका ग्राहकाची मुलाखत घेतलेली आहे, तर त्या ग्राहकाला एक लाख रुपये जवळजवळ बिल आलेलं आहे.
त्यांचा बिल दाखवा मला आणि मग त्यांचा स्पॉट व्हेरिफिकेशन करावं लागेल की त्यांचा वापर काय आहे. असेल चुकीचा मीटर तर आपल्याला ते दुरुस्त करता येईल.
नाही, आम्ही बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ केलेले आहेत, तर बरेच लोक म्हणतात जबरदस्ती करतायत.
नाही, मी ते सांगतो, मी बी आल्यापासून बऱ्याच ठिकाणी येऊन गेलो, तर आता आज बी इथे बरेच ग्राहक येऊन गेले ज्यांचा मीटर जुना आहे, फॉल्टी आहे, ते स्वतः सांगतात की आम्हाला बदलून द्यावे. मग आपण तेच मीटर बदलतोय सध्या.
अजून काय सांगाल तुम्ही मीटर संदर्भात?
चांगलं आहे, मीटर बसवून घेतलं घेतलं तर तुमचाच त्रास कमी होतोय. असं तर नाहीये की म्हणजे मीटर मागे जे होते ते चुकीचे होते किंवा प्रॉब्लेम आहे. फक्त कसं आहे की फ्युचरच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं की जर आपल्याला रिडिंग प्रॉपर पाहिजे असेल, कन्झम्पशन आपला प्रॉपर कसा रेकॉर्ड होतोय, ते सगळी माहिती त्या स्मार्ट मीटरमध्ये भेटते की म्हणजे कोणता अप्लायन्स कसा वापर करतोय, दिवसात आपली किती वीज वापरली जाते, रात्री किती वीज वापरली जाते, हे सगळे फायदे जे आहेत जर ते सगळे घ्यायचे असेल, तुमचा स्वतःचा म्हणजे बिलिंगचा त्रास कमी करायचा असेल की जे चुकीचं बिल येतो, फॉल्टी बिल येतो, तर बदलून घेणं गरजेचं आहे सध्या. आणि सध्या ही सेवा आपण निःशुल्क घेतोय तर करून घेतली पाहिजे.
असंही म्हटलं जातं की लाईट गेल्यानंतर किंवा नेटवर्क गेल्यानंतर त्याचं लाईट गेल्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही हे करणार?
हा, जिथे जिथे नेटवर्क नाहीये तिथे सध्या प्रॉब्लेम्स आहेत. त्याच्यासाठी आपण काय करतोय की चेक करतोय, कारण त्याचा सिस्टमचा रेकॉर्ड निघतो डायरेक्ट सर्व्हरवर, त्याची सगळी माहिती येते की कुठे रिडिंग आली, कुठे नाही आली, कुठे नेटवर्कचा इश्यू होता. तर त्या ठिकाणी आपण नेटवर्कचं हे करतोय, नियोजन करतोय की त्या ठिकाणी नेटवर्क भेटला पाहिजे पाहिजे तर ते त्याच्यात एक सिम सारखा चिप असते, ती बदलून घ्यायचा चाललेलं किंवा अपडेशन घ्यायचं चाललेलं आहे.
आपण बघितलं की साहेबांनी आपली भूमिका इथे मांडलेली आहे, तरी नागोठणेकरांना सांगणं गरजेचं आहे की या नागोठण्यामध्ये मोठ्या प्रमाणात विजेचा लपंडाव चालू असताना, कधीही लाईट जात असताना सुद्धा आता या नवीन स्मार्ट मीटरचा सुद्धा लोकांना जरी सर साहेब म्हणत असतील की आम्ही जबरदस्ती करत नाही, पण आम्ही बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ केलेले आहेत आणि त्यांना आपण ते देणारच आहोत, आपली ती बातमी येणारच आहे. त्या लोकांचे सुद्धा आपण व्हिडिओ टाकणार आहोत की ज्या लोकांनी सांगितलं की यांनी आमच्यावर जबरदस्ती केलेली आहे, तर तेही आपल्या समोर येणार आहे. तर आपलं या साहेबांना असं म्हणणं आहे की खूप वेळा लाईट सुद्धा या नागोठण्यामध्ये जाते, काय म्हणणं आहे आपलं?
नाही, मागच्या पंधरा दिवसाचा प्रॉब्लेम होता. काल फक्त एक दिवस पोल पडल्यामुळे लाईट बंद होती, ते बी आम्ही अठरा तासात चालू करून घेतली. आता बऱ्याच ठिकाणी कसं इन्फ्रास्ट्रक्चर थोडा जुना झालेला आहे, लाईन खूप मोठी आहे, पंच्याऐंशी किलोमीटरची लाईन आहे, तर त्यामुळे मेंटेनन्स वगैरे करून आम्ही ते बी प्रयत्न करतोय. पण मागचे पंधरा दिवस जेव्हापासून मी जॉईन झालो, पहिला मेजर फॉल्ट काल झाला होता, त्याच्यात अठरा तास लाईट बंद होती, फक्त एवढाच विषय झालाय. बाकी नॉर्मल कुठे फ्यूज गेला असेल, ते गेलं असेल, त्याच्यात आपले वायरमॅन त्वरित जाऊन त्याची हे चालू करतात.
अ, लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण झाला होता की अ, हे जे ज- जबरदस्ती करतायत, आता आपल्या साहे- साहेबांनी आपल्या समोरच सांगितलेलं की आमची कोणत्या प्रकारची अ, जबरदस्ती नसणार आहे. त्यामुळे अ, लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. अ, माझ्यासमोर कॅमेरा कॅमेऱ्यासह अ, सहकारी अ, सम- सुमित रणदिवे, रायगड Janoday, नितीन गायकवाड, नागोठणे प्रतिनिधी. धन्यवाद.